मागील जन्माचे भोग भोगून तुम्हाला आणि मला जन्माला यावं लागतं, यावर आपलं मत काय? फक्त हा ला हा म्हणा, नाही ला नाही म्हणा. परत ऐका वाक्य, मागील जन्माचे भोग भोगून संपवण्यासाठी आपल्याला जन्माला यावंच लागतं, यावर आपलं मत काय? यावं लागतं. प्रश्न मिटला बरं का, पुन्हा डोकं लावायचं नाही. जर यावं लागतं तर भोग संपल्यावर आता लागला करंट. मागील जन्माचे भोग भोगायला यावं लागतं आणि भोग संपल्यावर जावं लागतं. मग काहींचे लवकर संपतील, काहींचे मध्ये संपतील, काही माणसं औषध पिऊन मेली नाही, काहींच्या अंगावरून गाडी गेली काही झालं नाही, काही पाणीच वापरती नाही तरी मरती नाही, आणि काहींना अख्खं गाव कटाळलंय, जाईल पडेल पठ्ठ्या, तीन वर्ष झाली खाटावय. उलटा पाहुण्याने फोन केला, कस काय म्हणले आहे अजून त्या त्या मानानं गणकळ काढली म्हाताऱ्याने. भोगल्याशिवाय कुठं म्हातारा जात असतो का तो? नाही. आता ऐका, आता लागला करंट तुम्हाला. मागील जन्माचे भोग भोगायला यावं लागतं आणि अरे भोग संपल्यावर जावं लागतं. मग एकानं कीर्तनात शंका घेतली, मला विचारलं महाराज जावं जर लागतं तर यावंच का लागतं? उत्तर आहे भोगावं लागतं. भोगायचं आणि जायचं, भोगायचं आणि जायचं. इथं कोणी भोगेल का? महाराज सृष्टीच्या मालकानं त्याच्या बापाला सोडलं नाही तर तुम्हाला कसा सोडील? तुम्हाला कसं सोडील? स्वतःचा बाप सोडला नाही. बसणारे माणसं डोकं खाजवा. छप्पन्नावी पिढी होती राजा दशरथाची आणि छप्पन्नाव्या पिढीचा पोरगा होता राम. पंचावन्न छप्पन्नावी पिढी राम, छप्पन्नावी म्हणजे दशरथ पंचावन्नावी पिढी रामाची पंचावन्नावी पिढी होती. आणि रावण सीता पळवायला आला तेव्हा रावणाची चौथी पिढी होती. चौथी रावणाची चौथी पिढी होती. पुल ब्रह्मदेव, पुल काश्यप, पुलस्त्य आणि रावण ही चौथी पिढी होती. रावण सीता पळवायला आला. आतापर्यंतच्या एकाही ग्रंथात रावणाचं वय नाही, कारण त्या पठ्ठ्याच्या वयाचा अंदाजच कोणाला आला नाही. मी काढून देतो तुम्हाला दोन मिनिटात, पटलं तर बघा. रावणाला बायका होत्या ऐंशी हजार ठोक. मग वर्षाला एक बायको धरा, किती झाले? ऐंशी हजार. बरं त्यानं जलमल्या जलमल्या बायको केली का? पहिले पंधरा धरा. मग सीता पळवायला रावण आला तेव्हा रावणाचं वय होतं पंच्याण्णव हजार वर्ष. तेव्हा सीता होती अठरा वर्षाची. आणि मग सरकारनं हीच नियम वाचला आणि पुरीचं वय अठरा केलं. त्यांनी काही पारायण नाही केली कुठं.
ऐका आता, सीता पळवायला रावण आला तेव्हा त्याचं वय होतं पंच्याण्णव हजार वर्षे. पण सीता धनुष्य उचलायला राम आला तेव्हा रामाचं वय होतं पंचवीस वर्ष. आणि राम होता पंच ए राम राम होता पंचवीस वर्षाचा आणि सीता होती अठरा वर्षाची. म्हणून सरकारनं पोरीचं वय केलं अठरा आणि पोराचं वय एकवीस का केलं? तो पंचवीसला लईच येडेवानी करील. आणि वेळ तर दोन तीन वेळा बाप उचलून आपटाय बसलाय. मग ते चार वाजा केले आणि पोराचे केले एकवीस. आता पोराचे सरकारनं केले एकवीस पण देवानं केले एक्केचाळीस. रेंज गेली काहींची रेंज, काहींचा डिस्प्लेच गेला, चित्रच दिसलं. हो. आता हे जे गाव आहे ना अलीकडचे आश्वी, शिबलापूर, पानुडी, हांगेवाडी, शेडगाव, प्रतापपूर, ही मंडळी आता गार झाली. पूर्वी लय फुगीर होती. पूर्वी कशी होते माहितीये का महाराज ही मंडळी? ही मंडळी पूर्वी कशी होती महाराज? एक का होईना माणूस पण मुंबईला. पूर्वी हा खाल्ला पट्टा आहे ना आपला, नांदूर, सोनुशी, निमोन, इकडली लोक माथाडी राहायची महाराज. ही सगळी लोक मुंबईला काय काम करायची? माथाडी. माथाडी काम करायचे, पण कष्ट लय करायचे आणि तिकडून इकडं येऊन संसार चालवायचे. आणि ती माणसं कष्टाची असल्यामुळं त्यांना त्या पैशाची किंमत कळायची. त्याच्यानंतर मधला जो पट्टा आहे, पूर्वी असं होतं आपल्याकडचे बरेचसे लोक मुंबईला जायचे पण व्यवसाय नाही. मग आयडिया काय करायचे आपले लोक? पूर्वी भांडे होते, स्टीलचे नव्हते, आणि भांड्याला कलाई लावायचे काम करायचे लोक. आणि ही लोक राहायचे कुठं? फुटपाथला राहायची. मग नवी मुंबई बिंबई आता झाली महाराज, हे दहा वर्ष तो काची मुंबई, तेव्हा काय होतं, आपले लोक फुटपाथला झोपायचे आणि ते फिरवायचं, लावायचं, कोळशे करायचे, कलईचे पैसे करून गावात यायचं महाराज. पण इतकी कष्ट, शेती उभी करायची, पोरांच्या शाळा उभ्या करायच्या, लग्न करायचे. आता ह्या पट्ट्यात असं होतं, शेतीला पाणी होतं, शेती चांगली पिकत होती आणि कुणी ना कुणी मुंबईला राहायचं. तेव्हा तुम्हाला लोक बळच पुरी देत होती. मग चला शिवलापूरचा पाहुणा बरा आहे, त्याचा हांगेवाडीला संबंध आहे, बरं आहे. तेव्हा तुम्ही लय फुगीर, तुम्हाला ती घमेंड. मग तुम्ही तेव्हा पाहुण्यांना काय म्हणायचे? तुम्ही कुठं, आम्ही कुठं, हे कसं शक्य आहे?
तुमची जमीन आणि आमचा उकिरडा सारखाच. लबाड बोलायचं नाही. आता कशी जिरली, आता बळच पोरीच्या बापाला म्हणतात राम राम, तुम्हाला यंदा नाही, यंदा नाही भाऊ, तो तिकडं देवाला सोडा, मला नको. मग पोऱ्याचा बाप म्हणतो टच करणं आपलं काम आहे. तो म्हणला टच नको आणि धक्का नको, तू यंदा नकोस. मग आता त्या पुरीच्या बापानं इंदुरीकरचं कीर्तन ऐकल्यामुळं ते हुशार झालंय. ते आता डायरेक्ट काय म्हणते माहिती का, यंदा नाही. हो बघा, मग आता पुरीचा बाप हुशार झाला, कीर्तन ऐकलं, तो आता डायरेक्ट काय म्हणतो माहिती, मी असा आहे भाऊ मोकळा, सुतळी नाही आपल्याकडं. पोराचा बाप म्हणला अख्खा आपलं, तुम्ही काढून नेतो बा, तुम्ही फक्त हा म्हणा. आता पुरीचा बाप त्याच्या पुढे गेला यंदा, हा काय म्हणा, हा काय थोबाडवा शितो, हा काय म्हणा. तीन तीन लाख घेतलेत गेल्या सीझनला पुरीच्या बापानं, तिकडून पैसे घेतले, इकडं बोर मारला, त्यालाही फुफुटा निघला. आता या दोन चार वर्ष जेवढे लग्न झालेत ना महाराज, पुरीचा बाप खिशात हातच घाली ना, सणाट तुरा काढितो कार्यालयात, भरपूर जवा, लय दिसानं नालायक सापडलाय हला. आणि पोऱ्याचा बाप हातात धोतार धरून पोरं पाहून वाढा रे पोरं पाहून. पोरीनो तुमच्या बापाच्या दारात आहे ना अशी रांग लागणार आहे दोन तीन वर्षात, रांग, मुलगी द्या मुलगी द्या मुलगी द्या. फक्त तोवर तुम्ही घरात राहिल्या पाहिजे, नाही तर रांग लागायच्या अंगणात आणि तुम्ही सापडायच्या धबधब्या खाली. काय करणार, अवघड आहे मला. चला थोडं पुढं यावं लागतं, आल्यावर जावं लागतं, ती काळजीच नाही करायची. पण भोग भोगल्याशिवाय सुटका नाही. इथं आलोय आपण आता. आता भोगायचे संपले की आपल्याला जायचं, पण कसं जायचं उत्तर ऐका आता. आता लय बारीक आहे, टच लावून देतो फक्त. मग आता काय माणसं म्हणतील बुवा तो सोमवारी मेला म्हणजे पवित्र होता, असा बावळटपणा नाही करायचा. मग तो एकादश करीत होता. आता समजा मी ये पोपटावानी बोलतो, मरायच्या टायमाला बोंबील मागू शकतो, त्याचं काही असं नाही, ते असं नाही. काही लोक म्हणते त्यानं काशी केली, काशीला जाणारी येडपट सुद्धा ध्यानात ठेवा. ए काशीला जाणारी येडपट सुद्धा ध्यानात ठेवा. काशीचा नियम असा आहे, काशीला गेल्यावर परत गावात यायचं नसतं जिवंत.
असा नियम येतो. ही आपली बावळाट कुठून उठलंय? काशीला गेलो मी दाव्याचं खात नाही, कान पाड फोडीन. काशीचा दावीचा सबंध तुला जायलाच कोण सांगितलं होतं काशीला? काल सक मारा गेला, सात आठ हजार रुपये बोराले, गाई दुधाला कमी पडली आणि दोन्ही पोरं वायली निघली, हीच काशी झाली. का आलो काशी? बरं काशीची हौस आपल्याला नाही लई. हा हा हिला फक्त ट्रीप काढणारा बाबा भेटला पाहिजे. बी लागलीच त्याला, येईन येईन गचपान घेऊन निघली काशीला. काशीचा नियम आहे बाराव्या बाराव्या त्यात ओवी आहे. मी ओव्यांप्रमाणे.